पनवेलचे तहसीलदार विजय पाटील यांना अनियमितता केल्याच्या कारणावरून निलंबित करण्यात आले आहे. निलंबनाचे प्रमुख कारण विजय पाटील यांनी पनवेल तालुक्यातील काही गावांतील जमिनी औद्योगिक प्रयोजनासाठी खरेदी झाल्यानंतरही महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948चे कलम 63(1)(अ) मधील तरतुदीचे पालन न करता जाणीवपूर्वक अक्षम्य दुर्लक्ष केले असल्याची बाब शासनाच्या लक्षात आली. त्यांनी या जमिनींना अकृषिक सनद देण्याची प्रक्रिया नियमबाह्य आणि अनियमित केली असल्याचा ठपका ठेवण्यात आला. कारवाईची प्रक्रिया विजय पाटील यांच्या कृतीमुळे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियम 3चे उल्लंघन झाल्याचे स्पष्ट केले आहे. अवर सचिव प्रवीण पाटील यांच्या सहीने हा निलंबनाचा आदेश देण्यात आला आहे. निलंबनाच्या कालावधीत त्यांचे मुख्यालय जिल्हाधिकारी कार्यालय रायगड येथे राहील. जिल्हाधिकारी रायगड यांच्या पूर्वसंमतीशिवाय मुख्यालय सोडता कामा नये असे आदेशात नमूद करण्यात आले आहे. पनवेल तालुक्यातील मौजे वारदोली, पोयंजे, भिंगारवाडी, भिंगार, पाली बुद्रुक व भेरले या गावातील जमिनीच्या प्रक्रियेत ही अनियमितता दिसून आली असल्याने पनवेलचे तहसीलदार विजय पाटील यांना निलंबित करण्यात आले आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.